नाव लोकेश वड्डे आहे. मी भूमीमध्ये काम करतो. हे पेरणीचे यंत्र आहे. आता ते आम्ही ते ते सगळे यूज करतो ना, ते BBF model आहे. हे नवीन आम्ही डेव्हलप केलं आहे. आता बघ, ह्याच्यामध्ये कसं आहे म्हटलं ना, आता इथं तुम्ही इथून बी जात आहे, इथून खात जात आहे. आणि हे व्हील काय आहे म्हणजे त्याचं डेप्थ कंट्रोल करते आणि मागे ते लेवलर येते. आता पेरत गेल्यावर आणि मागून ते लेवल करत येते, माती वरे घालत येते, एवढं आहे. ह्याचा रेट येऊन 1,05,000 आहे. हे आता तुम्ही हे हरभऱ्याला, सोयाला आणि ज्वारीला, मक्काला सगळे पिकासाठी यूज करू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये बघा तुम्ही, हे मागल ॲडजस्ट पण करू शकते. हाईट केवढं तुम्हाला किती हाईट पाहिजे तेवढं पत्र तुम्ही हाईट ॲडजस्ट करू शकते. ठीक आहे. हे व्हील पण हे व्हील पण तुम्हाला डेप्थ कंट्रोल करते. आणि ह्याच्यानं का होते की तुम्हाला बी लई खोल जात नाही, म्हणजे जर्मिनेशन इझी होते.